रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा पवित्र सण आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देशभरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा होत असून या दिवसाला आणखी खास बनवण्यासाठी काही सदाबहार बॉलिवूड गाणी प्रत्येकाच्या आठवणीत घर करून आहेत. 1971च्या हरे रामा हरे कृष्णा चित्रपटातील फुलो का तारो का सबका कहना है हे लता मंगेशकर आणि किशोर कुमार यांचे गाणे आजही भाऊ बहिणीच्या नात्यातील निरागसता आणि प्रेमाचे सुंदर चित्रण करते. छोटी बहन चित्रपटातील भैया मेरे राखी के बंधन को निभाना हे लता मंगेशकर यांचे गाणे रक्षाबंधनाचे प्रतीक बनले असून बहिणी आपल्या भावाला राखी बांधताना हे गाणे भावनिक क्षण अधिक खास करते. तसेच 1974च्या रेशम की दोरी चित्रपटातील बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है हे गाणे भावा बहिणीमधील अतूट बंधनाची जाणीव करून देते. ही गाणी केवळ मनोरंजनासाठी नसून भाऊ बहिणीच्या नात्याची खोली आणि विश्वासाची ताकद दाखवतात. राखी बांधताना, मिठाई वाटताना किंवा कुटुंबासोबत जुन्या आठवणी जागवल्या जात असताना ही गाणी उत्सवाचा आनंद अनेक पटीने वाढवतात. यावर्षीच्या रक्षाबंधन साजरी करताना तुमच्या प्लेलिस्टमध्ये ही गाणी नक्की जोडा आणि सणाला अधिक संस्मरणीय बनवा.